पवार मॅडम, बरं, पवारांचा बोलबाला आहे आता राज्यात. पवार. आपल्या सर्वांचं डीवायएसपी इथं बसलेत आपले सन्मान्य सर्व फॉरेस्ट असेल आणि महसूल असेल आणि सर्व या शिवकार्यामध्ये उतरले आमचे सर्व पदाधिकारी, पोलीस स्टेशन उपस्थित बंधू आणि भगिनी, मी थोडंसं मला थोडी घाई आहे म्हणून मी आमदारांची परवानगी घेतली आहे, त्यांच्या कानात बोललो, थोडी अडचण आहे माझी. सचिनराव आपण सर्व बसलात, गरीबे साहेब आहेत. खरं तर माझी एक सूचना आपल्याला देऊन मी जाणार आहे. एकच फक्त मुद्दा महत्त्वाचा आहे की महाराष्ट्रातून येणारे आमदार साहेब जे सगळे शिवभक्त आहेत, या शिवभक्तांना मागच्या वेळेला आदरणीय छत्रपतीचे वारसदार संभाजीराजे यांनी मुख्यमंत्री व्यासपीठावर असताना, दोन्ही उपमुख्यमंत्री असताना, आम्ही सगळी मंडळी असताना शिवभक्तामध्ये बसणं पसंत केलं आणि त्यांनी मोठी तक्रार केली की व्ही आय पी प्रोटोकॉल आपण सर्वांनी वर्षा मॅडम कमी केले पाहिजेत आणि लोकांच्या अडचणीमध्ये आपण जी काय वाढ केली, सात सात आठ आठ तास लोक जे वेटिंगला राहतात खाली, तर त्याच्यामध्ये आपण थोडीशी आपण मुभा केली पाहिजे, मोकळी केली पाहिजे, किंवा त्याच्यामध्ये पुनर्विचार व्हायला पाहिजे. मागच्या आठवड्यामध्ये माझा आणि एस पी साहेबांचं वीस मिनिटं फोनवर बोलणं झालं, माझा आणि राजेश देशमुखांचं फोन झालं. आता खरं तर कलेक्टर आपले बदललेत, पूर्वी आपल्याला ते प्रांत होते, ते आता कलेक्टर झालेत. पण ठीक आहे, आपण सर्व जाणकार मंडळी, आपण सगळी मंडळी एकत्र काम करणार आहोत. मी आपल्याला सांगतो, थोडी माझी सूचना वजा विनंती, प्रशासन आणि लोकप्रतिनिधी आपण इथं आहात, आपण सगळे मंडळी काम करणार आहोत. आपण जे लवकर जे थांबवतो ना सगळ्यांना खाली, ते न करता चौधरी साहेब माझी विनंती आहे, आपण डीवायएसपी आपल्या खांद्यावर मोठी जबाबदारी आहे. राज्यातले आणि जिल्ह्यातले पोलीस तिथे येतात त्या दिवशी, नेमकी अशी गडबड होती का ती माणसं बरीचशी स्थानिक मंडळीला ओळखत नाही. कधी काय त्या सूचना होतात तर त्या सूचनांचा कधी कधी आदर होतो, कधी कधी अनादर सुद्धा होतो. मी झालं, अतुल शेठ झालं आणि आता म्हणजे सत्यशील दादा असेल, आशाताई असेल, माऊलीशेठ खटवले असेल, आपण जी सगळी विविध क्षेत्रामध्ये काम करणारी अनेक पक्षाची मंडळी आहोत, किंवा आमचा मकरंद असेल मनसेकडून, आर पी आयचे काही मंडळी असतील, वंचित काही असतील, मुस्लिम बांधव असतील, या सगळ्यांनी स्थानिक लेवलला जो प्रोटोकॉल आपण देणार, ज्यांना जे काही पासेस देणार आहे ते पास पासेस अतिशय एक तर गांभीर्याने द्या की जी लोक वर कुठलाही विषय न घेता कारण शिवजयंती ही छत्रपती शिवरायांचा आनंदोत्सव उत्सव करण्यासाठी आहे. त्या दिवशी आपल्याला जे काय मांडणं करायचं आहे, भांडण करायचं आहे, भांडणासाठी आपल्याला आझाद मैदान आहे, आपल्याला मंत्रालय आहे, आपल्याला सगळं प्रशासन शासन समोर आहे. या दिवशी दर दरवर्षीप्रमाणे आपली शिवजयंती ही शिवजयंतीसारखी साजरी व्हायला पाहिजे. तिथे कुठलेही तक्रार, कुठलीही बाधा, कुणाचं म्हणणं म्हणा मांडायला ते व्यासपीठ नाही, जेणेकरून आपल्या तालुक्याची प्रतवारी कमी होते. व्ही I P येणं आणि त्या दिवशी त्यांनी येऊन आपल्या शिवरायांच्या भूमीमध्ये येऊन मानवंदना देणं, साहेब एवढंच आपल्या सर्वांना अपेक्षित आहे. मानवंदना आली पाहिजे, शासकीय प्रोटोकॉल आले पाहिजे, शिवभक्तांचं दर्शन व्हायला पाहिजे आणि दिवाळी सारखा आनंद आपण सर्वांनी साजरा केला पाहिजे. ती शिवजयंती आपली आहे. मग बारा महिने आपण भांडतोच ना सगळ्या विविध विषयावर, तर ते पासेस देताना मात्र आपण काळजी घ्या. मागच्या वेळेला ते पासेस दिल्यानंतर काही बऱ्याचशा वेळेला काही लोकांकडून आग्रह करून लोक वर आली आणि मग आपल्याला भर सभेमध्ये त्या लोकांना ताब्यात घ्यावं लागलं. मला असं वाटतं ही बाब सुद्धा आपण तालुक्याचा विचार करताना फार गंभीर आहे, आपल्याला ती जपली पाहिजे. मी मी शेतकऱ्यांच्या बाजूने आम्ही सगळी मंडळी आहोतच, कामगार असेल, अंगणवाडी सेविका असेल, इतर क्षेत्रात काम करणारे सगळे मंडळी असेल, शिक्षक असेल, डॉक्टर असेल, मागण्या तर आहेच राहणार, ही लोकशाही आहे, मागण्या ह्या कराव्याच लागणार. पण मला असं वाटतं शिवजयंतीची वरची जागा हे त्याच्यासाठी ते व्यासपीठ नाही. आपण त्या व्यासपीठाचा, शिवरायांचा आपण सर्वांनी आदर केला पाहिजे आणि तिथे आपण सर्वांनी मात्र ती नैतिकता सर्वांनी जपली पाहिजे. राहिला विषय तिथे जाणाऱ्या शिवभक्तांचा, शिवभक्तांसाठी चौधरी साहेब माझी विशेष सूचना आणि विनंती आहे, लोकप्रतिनिधी बसलेले आहेत. खालून आपण जर गेलो तर सगळे जे दरवाजे लागतात ते सगळे शिवभक्तांसाठी ओपन ठेवा. शिवाई देवीपर्यंत जायला एकदाही कुणालाही तुम्ही मज्जाव करू नका. शिवाई देवीपर्यंत जाऊ द्या, पण वरती जो अंबरखाना आहे सगळ्यात शेवटी वर, त्या अंबरखानाला तुम्हाला चारही बाजूने सर्वात जास्त फोर्स वापरावं लागेल. ज्यावेळी हेलिकॉप्टरचा वर आवाज येईल त्यावेळेला शिवभक्तांकडे तिकडे जायचं जे आहे, कुठं म्हणजे आपण जे म्हणतो ना बाल शिवाजी जे ठिकाण आहे, शिवकुंज आहे, इकडे जाताना पत्रकार साहेबांना पण माझी विनंती आहे, संदीपजी साहेब तुम्ही आज सगळे मंडळी आपणच आपला बोलबाला ठेवला पाहिजे, आपणच आपली ताकद वाढवून ठेवली पाहिजे. सर्वांना आपण हा दर्जा दिला पाहिजे, सगळ्यांना वरपर्यंत येऊ द्या. अंबरखान्याच्या शेजारी खूप मोठी जागा आहे बसायला, सावली देखील आहे, तिथपर्यंत येऊ द्या. पण तिथे आल्यानंतर मात्र फक्त एक तासासाठीच फक्त ब्रेक ठेवा, एक तासासाठी सगळ्यांना होल्ड ठेवा. म्हणजे जर आपण जर त्याला सात आठ तास जर खाली रेंगळत ठेवलं नाही तर वर जो भडका उडतो ना दरवेळेला दरवर्षी, तर त्याच्यासाठी आपल्याला सुंदर नियोजन होईल आणि मग या वर्षीपासून ते शिस्त लागून जाईल, खूप चांगलं नियोजन होऊन जाईल. कुणाच्यावरही ठपका राहणार नाही, ना शासनावर, ना प्रशासनावर, ना मुख्यमंत्र्यांवर, ना गृहमंत्र्यांवर, ना कुठल्या अधिकाऱ्यांवर. शिवभक्तांच्या भावना लक्षात घेऊन आपण सर्वांनी वरती शिवाई मातेचं दर्शन अडू नये.
आणि शिवाई मातेचं वरचं दर्शन सुद्धा हेलिकॉप्टर ज्या वेळेला लँड होईल, खाली येईल, त्यावेळेला ते बंद करावं. कारण वरती मराठा महासंघाचा कार्यक्रम आणि मानवंदना आणि तो सगळा कार्यक्रम हार्डली पंचेचाळीस मिनिटाचा आहे. पाऊण तासासाठी आपण लोकांना अंबरखान्याजवळ थांबून ठेवूया आणि मग बाकीच्यांना ज्यांना जायचं आहे शिवकुंजावर, त्याच्यानंतर मुख्यमंत्री लगेच गेले की फक्त पंचेचाळीस मिनिटाचा महाराष्ट्राला होल्ड करायला आपण फक्त लावूया, त्याच्यापेक्षा अधिकचा लावू नये अशी मी विनंती आपल्या सर्वांना करतो. बाकी जास्त काही मी न बोलता आपल्या सर्वांना उद्याच्या शिवजयंतीच्या शुभेच्छा देतो. सुंदर असे शिवजयंतीचं नियोजन आपण सर्वांनी मिळून करूया. आपले राजे आहेत, सर्वांचे राजे. राजे हे कुठल्या जाती धर्मात वाटले गेले नाहीत. अनेक जाती धर्मांना ज्यांनी एकत्र केले ते छत्रपती शिवराय होते. म्हणून छत्रपती शिवरायांसाठी आपण सर्वांनी योगदान देऊया. एकजुटीच्या जोरावर शिवजन्मभूमीचा छत्रपती शिवरायांचा असलेला हा जन्मदिवस आपण मोठा थाटामाटात साजरा करूया, एवढंच मी आपल्या सर्वांना विनंती करतो. मनापासूनच्या शुभेच्छा देतो. आणि आमदार साहेब, आपण आज प्रशासन आहे, आपण सगळे मंडळी सुंदर कार्यक्रम करूया एवढा विश्वास व्यक्त करतो. शिवभक्तांना विनंती करतो, आपण सर्वांनी सहकार्य करा. आपल्या सर्वांच्या सेवेसाठी आम्ही सगळी शासन प्रशासन रुजू आहोत, एवढंच बोलतो आणि माझ्या शब्दाला विराम देतो. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.
आत्ताच माझ्या आमदारांनी आपले विषय मांडले, त्यांना घाईत जायचं होतं, त्यांना विचारपीठाने परवानगी दिलेली आहे. अध्यक्षांच्या विनंतीनुसार मी जनतेचे काही प्रश्न एक थोड्याच मिनिटात, म्हणजे मी जास्त काही विश्लेषणार्थ बोलणार नाही, तर थोड्याच वेळात या ठिकाणी मी मांडेल की जनतेने किंवा शिवप्रेमींनी ज्या गोष्टी माझ्याकडे सांगितल्यात ते मी इथं मांडण्याचा प्रयत्न करेल. आमदार साहेब, अध्यक्ष साहेब, दोन हजार नऊ साली माननीय त्या काळाचे मुख्यमंत्री अशोकजी चव्हाण, काय प्रकार झाला आपल्याला चांगला माहिती आहे. नऊ साली बऱ्याचशा.